एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. गोंदियात शिवशाही बसचा भीषण अपघात, बारा जणांचा मृत्यू, मृत प्रवाशांच्या नावांची यादी समोर. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खजीर परिसरात शिवशाही बसचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाला असून मृत प्रवाशांच्या नावाची यादी समोर आलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी परिसरात शिवशाही बसचा भीषण अपघात झाला. ही बस नागपूरहून गोंदियाकडे येत होती. बस उलटून हा अपघात झाला. या अपघातात मोठी जीवितहानी झालेली आहे. मृतांचा आकडा वाढला असून बारापेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सडक अर्जुनी रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलेली आहे. ज्या बसचा अपघात झाला त्या बसमधून चाळीस ते पन्नास प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी बारा जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळेच मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान या अपघातामध्ये मृत झालेल्या प्रवाशांची ओळख पटली असून यादी समोर आलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात झालेल्या शिवशाही बस अपघातात बारा जणांचा मृत्यू झाला आहे. या मृतामध्ये एक महिला पोलीस कर्मचाऱ्याचा देखील समावेश आहे. या अपघातामध्ये एकूण एकोणतीस जण जखमी झालेले आहेत. जखमींवर गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. अपघातात मृत झालेल्या बारा प्रवाशांपैकी नऊ जणांची ओळख पटली असून अद्याप तीन प्रवाशांची ओळख पटलेली नाही आहे. स्मिता सूर्यवंशी, मोरगाव अर्जुनी पोलीस कर्मचारी, मंगल राजेश लांजेवार राहणार पिंपरी भंडारा जिल्हा, राजेश देवराम लांजेवार राहणार पिंपरी जिल्हा भंडारा, कल्पना शंकरराव वानखडे राहणार वरोरा जिल्हा चंद्रपूर, रामचंद्र कनोजे राहणार चांदोरी साकोली जिल्हा भंडारा, अंजिरा रामचंद्र रामचंद्र कनोजे राहणार चांदोरी साकोली जिल्हा भंडारा, अजहर अली सय्यद राहणार घोटी गोरेगाव गोंदिया, नयन विशाल मिटकरी राहणार बेसा जिल्हा नागपूर. अनोळखी पुरुष, अनोळखी पुरुष आणि अनोळखी व्यक्ती आहेत. तर अपघातामध्ये जखमी झालेले लवकरच त्या परिस्थितीतून बाहेर येतील, लवकरच त्यांची तब्येत ठीक होईल हीच प्रार्थना करूया. आणि ज्यांचा घरातील व्यक्तींचा मृत्यू झाला त्यांच्या दुःखात आपण सहभागी होऊ, त्यांना दुःखातून बाहेर येण्यासाठी बळ मिळू दे हीच प्रार्थना करूया.